ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा कॅन्सरशी लढा देणाऱ्यांसाठी तसेच केमोथेरपी घेत असलेल्या रुग्णांसाठी नवी मुंबईच्या खारघर येथील मेडिकेवर हॉस्पिटलने सुरक्षित आणि उत्तम दर्जाच्या सुविधा देण्यासाठी केमो डे केअर वॉर्ड सुरू केला आहे या नवीन सुविधेमध्ये एकाच वेळी पंधरा रुग्ण केमोथेरपी उपचार घेऊ शकतात त्यात अत्याधुनिक उपकरणांचा समावेश आहे तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपचार दिले जाणार आहेत मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांच्या हस्ते या प्रभागाचे उद्घाटन करण्यात आले हॉस्पिटलमध्ये केमोथेरपी घेत असलेल्या आणि प्रमाणापेक्षा जास्त केस गळत असणाऱ्या रुग्णांना केमो कॅप्स दिल्या जातील अशी प्रतिक्रिया डॉक्टर डोनाल्ड जॉन बाबू यांनी व्यक्त केली मेडिकल हॉस्पिटलचे प्रयत्न हे केवळ रोगावर उपचार करण्यासाठी नव्हे तर या आव्हानात्मक काळात रुग्णांना होणारा त्रास त्यांची गैरसोय कमी करण्याचा देखील प्रयत्न केला जात असल्याचे डॉक्टर माता प्रसाद गुप्ता यांनी सांगितले हॉस्पिटलच्या मला वाटतं मराठी समजा मेडिकवर हॉस्पिटलच्या केमोथेरपी वॉर्डच्या या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित डॉक्टर अमित महादेव सर डॉक्टर डोनाल्ड बाबूल सर डॉक्टर केशव काळे सर डॉक्टर इम्रान सर डॉक्टर भावना भावना ज्यांच्याशी आमचं ज्यांचं आमचं कधी पटत नाही पण आमचं करमत नाही माता प्रसादजी सतत आमचा आणि त्यांची चालू असते मात्र ती प्रेमाची प्रेमाची असते प्रेमा आणि त्यांना देखील माहितीये की आम्ही गोरगरीब सर्वसामान्य रुग्णाच्या साठीच त्यांना फोन करतो त्रास देतो मी आल्याला त्यांची माफी मागितली की आमचा खूप त्रास तुम्हाला असतो परंतु तो, पर तो सर्वसामान्य रुग्णाच्या मदतीसाठीच असतो कधीही आम्ही आमचं वैयक्तिक काम डॉक्टर माता प्रसाद साहेबांना सांगत नाही आणि म्हणून आम्हाला सहन करणारे माता प्रसादजी त्यांच्यासाठी एकदा जोरदार काळ्या बांधतो आणि आम्ही माता प्रसादजींना तसा इकडे दे त्रास देतो खारघर मध्ये नवी मुंबई मध्ये तसंच संभाजीनगर मध्ये ज्यांना आम्ही सतत त्रास देतो ते दे दिपेशजी त्यांचं देखील आपण जोरदार काळ्या बाजून आभार व्यक्त करूया सर आप दोन का आभार इसलिए व्यक्त करे की आ, के लोगों को पता नहीं है कि अपना हमारा कितना डावलॉप होता है और वो डलॉप जो होता है वो कॉमन पेशेंट्स के लिए होता है और आज तक ऐसा एक बार भी नहीं हुआ है कि मैंने दीपेंद्र सर को फोन किया है या फिर माता प्रसाद जी को फोन किया है और उन्होंने काम नहीं किया है उस पेशेंट को मदद नहीं की है ऐसा एक बार भी नहीं हुआ है इसलिए मैं खास करके दोनों को धन्यवाद देना चाहूंगा और उनके आभार भी व्यक्त करना चाहूंगा और उनको ये भी कहना चाहूंगा कि आने वाले दिनों में अभी केमोथेरेपी का वार्ड बड़ा है यानी कैंसर के पेशेंट अभी यहाँ पे आएंगे वो पेशेंट हमारी तरफ आएंगे मदद मांगने के लिए फिर वापस हम आपको परेशान करेंगे और हम टच में रहेंगे और नहीं नहीं बिल्कुल आ, मैं आपका शुक्रिया अदा करना चाहूँगा कि बहुत सारे ऐसे पेशेंट्स है हाल ही में दो दिन तीन दिन पहले हमारे मंत्रालय के एक व्यक्ति का एक एडमिशन था मैं आपको आ, इसका सराहना करना चाहूँगा कि विदाउट अ सिंगल रुपी डिपॉजिट उस दिन रात को आपने पेशेंट को यहाँ पे एडमिशन दे दिया उसके सारी ट्रीटमेंट चालू हो गई और वो पेशेंट यानी पूरा अभी ठीक है अगर वो यहाँ पे अगर नहीं आता तो शायद आज इस दुनिया में नहीं रहता इसलिए आप भी सारे ऐसे जो गरीब मरीज है जो नीडी पेशेंट्स है उनकी जाने बचाने का काम कर रहे हैं इसलिए आप भी आपने मुझे कहा कि ये गौर गरीब मरीजों के देवता है तो मैं विनम्रता से कहना चाहूँगा कि गोर गरीब मरीजों के देवता आदरणीय एकनाथ जी शिंदे साहब है जो महाराष्ट्र के मुख्यमंत्री है और उनके माध्यम से ये पुरा मानकां परूण सेवका हम आगे बढ़ा रहे लेकिन मैं ये भी कहना चाहूंगा कि रियल में हम तो एक माध्यम के के है मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निकेत एक माध्यम है और हम आमला मर्यादा देखील आहे एकादा पेशंटला अर्थसहाय्य करण्यासाठी जसे किडनी ट्रान्सप्लांट लिवर ट्रान्सप्लांट असेल तर त्याला आपण सुरुवातीला दोन लाख रुपये वाढीव मदत एक लाख रुपये अगदी तीन लाखापर्यंत मदत करतो मात्र या सगळ्या महागड्या ऑपरेशन आ, हे सगळे महागडे ऑपरेशन समजले जातात त्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात आहे जवळपास किडनी लिव्हर ट्रान्सप्लांटचा खर्च दहा बारा लाखांपासून ते वीस बावीस लाखांपर्यंत आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मदत करतो तीन लाखापर्यंत महत्तम आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हॉस्पिटल देखील मेडिक सारखे हॉस्पिटल देखील अशा रुग्णांना खूप चांगल्या पद्धतीचा सपोर्ट करतात आणि म्हणून अशा सगळ्या रुग्णांचे दुर्धर आजारांनी ग्रस्त असणाऱ्या रुग्णांचे प्राण देखील वाचतात ही एक खूप मोठी गोष्ट मेडिकल और हॉस्पिटल के माध्यम से होते हैं आपने आपके भाषण में बताया कि हाल ही में यानी अभी हॉस्पिटल का लॉन्च हुआ था डेढ़ साल भी हो गया अभी होने होने को हुए लेकिन मुझे लगता है कि हॉस्पिटल कई सालों से है ऐसा लगता है कि बहुत सालों से ये हॉस्पिटल महाराष्ट्र के हमारे मराठी लोगों की सेवा कर रहा है और आने वाले दिनों में ऐसा ही हॉस्पिटल के माध्यम से सेवा होती होती होनी चाहिए इसे भी मैं आशा व्यक्त करूंगा माझे जे सगळे सहकारी आज या ठिकाणी आहेत प्रमोद सावंत आहेत आमचे जी मात्रे आहेत सगळेच माझे सहकारी अभिजित कोरपे आहेत आमचे जे आहेत या सगळ्यांचं देखील तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक वेळे मला शक्य होत नाही एखाद्या पेशंटसाठी फॉलोअप घेणं तरी माझी सगळीच सहकारी मंडळी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अप्रोच होतील त्यांना देखील तुम्ही आवर्जून सहकार्य करा ही नम्र विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो खरंतर कुठल्याही हॉस्पिटलचा नवीन शुभारंभ असेल किंवा उद्घाटन असेल आता माझं तर सारखं जाणं होतं मात्र हॉस्पिटलला नेमका कशा शुभेच्छा द्याव्या हा मला प्रश्न पडतो की तुमचं हॉस्पिटल जोरदार चाललं पाहिजे असं तर म्हणू शकत नाही याचा अर्थ भरपूर पेशंट वाढले पाहिजेत असा त्याचा निगेटिव्ह अर्थ होऊ शकतो परंतु या निमित्तानं मी या शुभेच्छा दिली कैंसर है। विचार तो कि लान में दे कैंसर सारख रोगा खे मैं डोना विचार लहान मुला देखे कैंसर प्रमाण वाड़ है छोटे बच्चों में अभी बहुत सारे बच्चे हमारे पास जो आते हैं तो ब्रेन कैंसर के पेशेंट्स आते हैं अभी दो दिन पहले एक जुपिटर में बच्चा था एडमिट उसके कैंसर के सर्जरी के लिए हमने मदद की ब्रेन कैंसर था उसको तो अभी छोटा बच्चा है उसको कैसा कैंसर है? ये भी सवाल मन में आता है कि महिलाओं में या फिर जेंट्स में गुटखा तंबाकू सेवन से माउथ कैंसर होता है तो ठीक है लेकिन छोटे बच्चों को कैसा कैंसर हो सकता है ऐसा भी दिमाग में सवाल आता है तो कुछ सवाल मेरे थे डॉक्टर सर ने जवाब भी दिया है तो मेरा यही कहना है कि समाजात आता जे काही असे पेशंट्स वाढलेले आहेत अनपेक्षितपणे ह्या कॅन्सरसारख्या असाध्य दुर्धर रोगाचं हो प्रमाण वाढलंय आणि म्हणून या सगळ्या अशा कॅन्सर पीडितांवर उपचार करणं हे दिवसेंदिवस कठीण होत बनलंय महागडे उपचार आहेत सगळे आणि म्हणून महागडे उपचार तर असू देत काही अडचण नाही आपण कुठल्याही पद्धतीने पैसे उपलब्ध करू त्या संबंधित रुग्णाच्यासाठी परंतु हे उपचार देणाऱ्या हॉस्पिटलची पण खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे टाटा कॅन्सर हॉस्पिटलला माझ्या आठवड्यातून एकदा जाणं होतं त्या ठिकाणी त्या सगळ्या रुग्णाच्या रांगा किंवा हॉस्पिटलच्या बाहेर सर असे रास्तेपेस होते लोक तो या सगळ्या पार्श्वभूमीवर मला वाटतं अशा स्वतंत्र केमोथेरपी वॉर्डचे किंवा अशा सगळ्या कॅन्सरवर चांगल्या पद्धतीनं दर्जेदार उपचार देणाऱ्या अनेक रुग्णालयांची गरज आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा सगळ्या दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांचे प्राण आपल्या मेडिकल हॉस्पिटलच्या माध्यमातून वाचतील हे देखील शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि डोनाल्ड सरांनी एक गोष्ट जी दाखवली एक नवीन माहिती देखील मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळाली ते कॅब केमो केमो कॅब ते कॅब घेतल्यानंतर संबंधित जो कर्कग्रस्त रुग्ण <coughs> आहे कॅन्सर पीडित जो रुग्ण आहे त्याला ते केस करण्याचा प्रॉब्लेम जो होतो केमोथेरपीच्या उपचारानंतर तो होणार नाही मला वाटतं केमो कॅरची जी, जी माहिती आहे ती मी आदरणीय सीएम साहेबांच्या पर्यंत देखील पोहोचवेल आजच yes. yes. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे कॅन्सर वर उपचार करणारे असे डे केअर सेंटर आहेत केमोथेरपीचे yes. जे हॉस्पिटल्स आहेत ज्या हॉस्पिटलमध्ये अशा पद्धतीचे उपचार होतात त्या त्या ठिकाणी आपण कसं हे बंधनकारक करता येऊ शकेल का कारण कॅन्सरचे उपचार घेतले की अनेक वेळेला आपण युवराज सिंग ला, ला पाहिलं सोनाली बेंद्रेंना पाहिलं एवढे म्हणजे त्यांचं जे जे काही माणसाचं सौंदर्य असतं ते पूर्ण त्या ठिकाणी केस गळून गेल्यामुळे के एकदम विद्रुप चेहरा होतो आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या जर डेमो कॅप वापरल्या तर उपचारानंतर देखील तो कॅन्सरचा पेशंट असं वाटणारच नाही म्हणून मला असं वाटतं स्वतः डॉक्टर महादेव सरांबद्दल पण कल्पना केली नागरिक नागरिक सर तर ते स्वतः कॅन्सर सर्वायवर आहे मला असं वाटतं समाजामध्ये अशा डॉक्टरांना किंवा आपण सर्वांनीच या सगळ्या डॉक्टरांना आपल्या डोळ्यासमोर रोल मॉडेल म्हणून पाहिलं पाहिजे ते स्वतः कॅन्सर सर्वायवर असून आज त्याच्यावर कॅन्सर सारख्या असत्य रोगावर मात करून पुन्हा एकदा आपली वैद्यकीय व सेवा देत आहेत आणि या निमित्तानं हजारो रुग्णांचे प्राण वाचत आहेत मला वाटतं सर तुम्ही आमच्या समोर रोल मॉडेल आहात आणि येणाऱ्या काळामध्ये आई जगदंबा हो तुम्हाला सगळ्यांनाच उदंड आयुष्य देवत आणि तुमच्या हातून अनेक रुग्णांची सेवा होऊ देत अनेक रुग्णांचे प्राण वाचू देत या देखील शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझ्या सगळ्या सहकार्यांना देखील धन्यवाद व्यक्त करतो की आवर्जून तुम्ही या कार्यक्रमाच्या साठी आलेला आहात या पुढील काळामध्ये आपलं वन पॉईंट कॉन्टॅक्ट कौंट पर्सेंट माता प्रसाद जी असतील कधी आपलं वन वे म्हणजे कम्युनिकेशन झालं नाही एखाद्या रुग्णाबाबतीत तर तुम्ही हक्कानं साहेबांना भेटू शकता त्यांच्याबद्दल एक छोटीशी तक्रार आहे माझी तक्रार अशी आहे की तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप कठीण आहे <laughs> तर ते फक्त आम्हाला कसं तुमच्यापर्यंत पोहोचवायचं सहजपणे सा, ते एकदा फक्त तुम्ही आम्हाला सांगा कारण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आम्ही असो आम्ही सतत लोकांच्या सेवेत आहोत आणि से तुम्ही देखील लोकांच्या सेवेत आहात तर तुमच्यापर्यंत जर आम्ही लवकरात लवकर पोहोचलो तर त्या संबंधित व्यक्तीला लवकरात लवकर न्याय मिळू मिळू शकतो उपचार शकतात देखील अपेक्षा या निमित्तानं नम्रपणे व्यक्त करतो आणि थांबतो पुन्हा एकदा मेडिकल मेडिकल हॉस्पिटलच्या सर्व प्रशासनाला मनापूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रोस्टिटिम जी महाराष्ट्र जिल्हा पाया हॉस्पिटल प्रोजेक्ट दिगेशवाणी नवी मुंबई एमएससी रिवेन्डे 10 मिनिट एज्युकेशनल हॉस्पिटल इन अडालाला संबंधित माहिती शिकूना सिंसरी आयम नवी मुंबई अर्बन पार्क बोर्ड नवी मुंबई एसएडी 2 रिवेन्डे 10 मिनिट लॉर्ड सिंग विथारा विथ डॉगनेटिंग हेवन बोर्डिंग 25 सिक्युरिटी सर having a kidney transplant center, liver transplant center, chemotherapy ward, which All uh, specialized uh, uh the, like cardiology, orthopedic, gynec, pediatric, I mean, uh, operation theaters. You know, all the facilities are having, uh, and in terms of the number, and uh, number infrastructure, we are the biggest in the rival district. when you come from the double side. In the first shot from the third side, what uh, coming from the double side? before entering be into the Navi Mumbai district, we are catching more than one thousand patients in a month. Last month we have admitted one thousand fifty patients, and we have been highest ever angioplasty. That is forty-four uh, in the last month. अभी प्लानिंग सर इज हियर आवर एंट्रोलॉजी डिपार्टमेंट डायलिसिस सेंटर मोर देन 1200 डायलिसिस वी आर डूइंग ऑलमोस्ट 40 डायलिसिस इन अ डे हैविंग 15 डायलिसिस मशीन सेम फॉर ऑर्थोपेडिक सेम फॉर गायनेक ऑफ एलसीए 485 दिस ऑल द थिंग्स वी हैव अचीव ओनली स्पैन ऑफ 1 एंड हाफ ईयर हॉस्पिटल्स व्हिच आर कॉर्पोरेट हॉस्पिटल्स हु आर डूइंग देयर वर्क इन लास्ट 8 टू 10 इयर्स हियर दे हैव नॉट रीच्ड आवर नंबर This is because of our senior leaders team support of our Mangi uh, Chintri sir and other uh, recommends who are supporting us from the Bharti Vidya team, all my consultant, quality care, my administration staff who are all are supporting for my patient. So again, a uh, few words about uh, the Mangi Chintri sir. Sir is here. He is known for the uh, Rural, गरीब Yes <laughs> I had uh, I have interacted started interacting with him since last one year when I met him in the Mandalay for the uh, our our CM relief fund. Where lots of people getting benefited by sir. Sir is the person. I am telling you, I have not made any speech. It is just spontaneous. Work. Whatever I am doing, what sir is telling. Sir is the person who has started this scheme. Sir is actually Vedic Mukhya Mantri Vedic Kars Adhesh. When he has started this scheme, and I think more than, than 40,000 patients have benefited yes. and saved my life. 321 crores. 321 crores have been spent and uh, uh, the patients. So, such a great personality, very uh, near to our uh, current CM. He uh, is there with us. It is a proud uh, uh, moment for us to have here for the inauguration of the World. War. So, thank you, sir, for giving me this time and opportunity to meet you and make myself to meet my consultant and uh, motivate them for the work. So, we will keep on, uh, we will be in touch with you and uh, definitely your support will be always there for us whenever as and when Thank you.